धडगाव तालुक्यात थरारक घटना. घरात शिरलेल्या वन्य प्राण्याचा महिलेवर हल्ला, सुदैवाने जीव वाचला. धडगाव तालुक्यातील घाटली गावात एका थरारक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. सोमवारी सायंकाळी जेवणानंतर खाटेवर झोपलेली महिला एका वन्य प्राण्याच्या हल्ल्याचा बळी ठरली. सुदैवाने कुटुंबियांच्या तत्परतेमुळे तिचा जीव वाचवण्यात यश आले असून सध्या तिच्यावर नंदुरबार येथे उपचार सुरू आहेत. सदर महिला सायंकाळी घराच्या ओसरीवर झोपलेली असताना कोंबड्या खाण्याच्या उद्देशाने एक वन्यप्राणी घरात शिरला. याची चाहूल लागताच महिलेने जोरात ओरडून प्रतिकार केला. मात्र प्राण्याने पलटवार करत महिलेवर हल्ला चढवला. या हल्ल्यात तिच्या हातावर व कमरेवर गंभीर चावा घेत जखमी केले आणि तिला ओढत जवळील ज्वारीच्या शेतात घेऊन गेला. घटनेच्या वेळी घरातील सदस्यांनी आरडाओरड करत त्वरित मागोवा घेतला व प्राण्याच्या तावडीतून महिलेची सुटका केली. यानंतर तिला तात्काळ खाजगी वाहनाद्वारे धडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी तिला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मेंद्री वसंत पाडवी असे जखमी महिलेचे नाव आहे. ही घटना धडगाव तालुक्यातील जंगललगतच्या भागांमध्ये वाढत चाललेल्या वन्य प्राणी संघर्षाचे उदाहरण असून स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी व्यक्त केली. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.